या दिवाळीमध्ये असे फुसके फटाके खरेदी करण्याऐवजी हे हिरवे फटाके खरेदी करा, तुमचा एकही फटाका वाया जाणार नाही.
खाओ माँ कसम.
दरवर्षी दिवाळीसाठी फटाक्यांचे प्रोडक्शन हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं, पण या फटाक्यांना बनवताना माणसांच्या आरोग्याचा विचार करण्याऐवजी फक्त पैशांचा विचार केला जातो. मार्केटमधून जे फटाके आपण खरेदी करतो त्यांना फोडल्यावर त्यामधून धुराच्या माध्यमाने अनेक विषारी वायू हवेमध्ये पसरतात, ज्यांचा परिणाम लहान मुलं आणि वडीलधाऱ्या लोकांच्या आरोग्यावर होतो. या विषारी वायूमुळे लहान मुलांना दमा, डोळ्यांना जळजळ आणि वृद्ध लोकांना हार्ट अटॅकचा धोका असतो. म्हणून या दिवाळीमध्ये हे फटाके खरेदी करण्याऐवजी हे ग्रीन फटाके म्हणजेच गव्हर्नमेंटने तयार केलेले CSIR नेरी फटाक्यांना खरेदी करा. या फटाक्यांची किंमत नॉर्मल फटाक्यांच्या तुलनेने खूपच कमी असते, त्याचबरोबर ते मार्केटमध्ये इझिली मिळूनही जातात. या फटाक्यांचा जर तुम्ही वापर केला तर हे फटाके इतर फटाक्यांच्या तुलनेने 30 ते 40% कमी प्रदूषण करतात. जेव्हा तुम्ही या फटाक्यांना खरेदी कराल तेव्हा त्यांच्या पॅकेटवर असणारा ग्रीन लोगो आणि स्कॅनर स्कॅन करून हे फटाके खरे आहेत की खोटे हे तुम्ही ओळखू शकता, कारण खूप सारे विक्रेते फेक ग्रीन स्टिकर लावून यांना जास्त किमतीमध्ये विकत असतात.
I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. अशाच नॉलेजेबल कॉन्टेंटसाठी व्हिडिओला शेअर करून आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका.